नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
संत रविदास महाराज यांची 648वी जयंती उत्साहाने साजरी. प्रतिनिधी पंकज जैन, नाशिक. जत्रा चौक, धात्रक फाटा, कोणार्क नगर, आडगाव शिवार परिसर, पंचवटी, नाशिक येथे चर्मकार समाज बांधव तसेच सर्व समाज बांधवांनी जयंती मोठ्या उत्साहाने साजरी केली. माजी समाज कल्याण मंत्री, राष्ट्रीय चर्मकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय बबनराव घोलप यांच्या अध्यक्षतेखाली तसेच श्री स्वामी कंठानंद महाराज यांच्या उपस्थितीत जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. माननीय बबनराव घोलप यांनी समाजाने संघटित होऊन विधायक कामे करावीत, स्पर्धेच्या युगात मुलांना शिक्षण द्यावे, शासनाच्या योजनांचा फायदा घ्यावा असं आवाहन केलं. तसेच स्वामी कंठानंद महाराज यांनी संत रविदासांच्या विचारांचे पूजन केलं पाहिजे. आपण दगडात देव पाहतो, कागदात देव पाहतो, तसेच माणसातही देव पाहिला पाहिजे. मंदिरात गेल्याने माणसात आमूलाग्र बदल होतात, असा संदेश देऊन आपल्या अमृतवाणीने समाजाचे प्रबोधन केलं. कार्यक्रमासाठी चर्मकार संघाचे राष्ट्रीय सचिव दत्तात्रय गोतिसे, राज्य सचिव अनिल कानडे, राष्ट्रीय कार्याध्यक्ष मनोज म्हैसदुने, जिल्हा सचिव दादा पठाडे, साई अक्षता वधूवर सूचक मंडळाचे अध्यक्ष साहेबराव वाघ, सुंदराबाई मठाचे अध्यक्ष अनिल पवार, जिल्हा अध्यक्ष श्रावण वाघ, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे व महाराष्ट्र सैनिक मित्र अध्यक्ष व जागतिक न्यूज नेटवर्क चॅनलचे कार्यकारी संपादक अध्यक्ष राजेंद्र आहेर, भारतनगर ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष उत्तमराव कडलग व त्यांचे संचालक मंडळ, माजी नगरसेवक खेताडे साहेब, आप्पा वानखेडकर, आत्माराम वाघमारे, सुभाष आहिरे, सोपान पठाडे, दत्तू पठाडे, देवरे सचिव अशोक पवार, MR वाघ साहेब इत्यादी समाजबांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शहराध्यक्ष श्री विष्णू लोहकरे सर यांनी केलं. आभार श्री दादा पठाडे यांनी व्यक्त केले. यावेळी पोलीस विभागाचे राठोड साहेब उपस्थित होते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.